नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ज्या बागेमध्ये आलोय ती बाग जवळपास माझ्या मते 5 वर्षाची बाग आहे, 6 वर्ष सुरू आहे. तरी पण आपण शेतकऱ्याला विचारूया. आणि इथे बघा, पाणी फ्लोचं चालू आहे. अजून एक पाणी फ्लोचं याला देणार आहे. त्याच्यानंतर ठिबकवर आपण शेवट करू याचा आणि तानावर सोडूया. तर ह्या बागेला आपण जेव्हा मागच्या 3 महिन्याआधी व्हिजिट केली होती, म्हणजे तिथून पुढं कंटिन्यू करतोय, तर कंडिशन बऱ्यापैकी थोडी वाईट झाली होती. हे जे झाड तुम्हाला पाहायला मिळते या झाडासारखे बऱ्यापैकी झाडं होते. माल त्या वर्षी मृगबार काही खास लागलेला नाही, 60-70 कॅरेट निघाले असतील, अजून काही 10-20 कॅरेट आहे. तर याच्यामध्ये झाडं कसे होते आणि आता कसे झाले, शेतकऱ्याला आपल्या सल्ल्याचा फायदा किती झाला आणि या झाडाचं त्यांची मानसिकता काय झाली होती हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर चला त्यांच्याकडून माहिती घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव जालिंदर म्हातारदेव लांडगे.
बरं.
पिंपळगाव लांडगा.
पिंपळगाव लांडगा आणि जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
तर आता आमच्या शेतकरी बांधवांना माहिती द्या की तुमचे झाडं किती?
माझे झाडं हे टोटल 200.
200 झाडं आहेत आणि वरचे छोटे झाडं 150 आहेत.
ते 150 आहेत.
तर आता आपण जेव्हा 3 महिन्याआधी भेटलो होतो बागेमध्येच, तर त्यावेळेस तुमच्या झाडाची कंडिशन कशी होती आणि आज कशी झाली ही तुमच्या समोर आहे.
हां हां.
पण तुमचे झाडं एवढे पिवळे कसे काय झाले होते आणि त्याच्याबद्दल तुमची काय मानसिकता झाली होती या बागेबद्दल? ते
तसं खरं सांगायचं म्हणजे मी बाग पूर्ण काढून टाकण्याच्या मनस्थितीत होतो.
बरं.
JCB आणायचं प्रत्येक मी काय करायचो, झाडं पिवळे पडले तर फोटो काढायचो आणि दुकानदाराला दाखवायचो.
दुकानात जायचे, औषध. बरं.
तिथनं औषध आणायचो, मारायचो. जवळजवळ 20,000 मी खर्च केले असतील, पण काहीच फरक पडला नाही.
बरं.
आणि योगायोग असं मला मी जोडीदाराने सांगितलं बा तुमचं नाव, म्हणून तुमच्याशी कॉन्टॅक्ट साधलं, तुम्ही आलात आणि तेव्हापासून झाडाला एकदम म्हणजे 90% तरी आज फरक दिसतो.
बरं, फरक दिसतोय. आणि आपण किती, मला वाटते 2 महिने मी तुम्हाला मागितले होते की 2 महिने आपल्याला वेट करायचं आहे, मी जे सांगतो ते 2 महिने करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला फरक दिसेल.
हा हा, मग एकदम बरोबर आहे. आता एकदम मी इतका खुश आहे, म्हणजे पैसे किती लागू दे चालेल, पण झाड माझा बाग सुधारला आता.
हा, बरोबर, बाग सुधारला.
हा
आणि आपल्याला मृगाची जेवढी अपेक्षा नव्हती, काही ना फुल ना फुलाची पाकळी मृगाकडून, मृगबाराकडून आपल्याला मिळाली.
हा, मिळाली मिळाली.
आणि तरी पण आपल्याला जी गोष्ट नाही पाहिजे होती याच्यामध्ये आंबेबार थोड्या प्रमाणात फुटलेला आहे, तो आपल्याला अपेक्षित नव्हता, पण ठीक आहे, आता त्याला सांभाळून आपल्याला मृगबार फोडायचा आहे याच्यामध्ये.
हा हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तर याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी जे आहे अजून एक फुलाचं पाणी द्यायचं आहे 25 तारखेच्या दरम्यान, आणि त्याच्यानंतर आपण थेट ठिबकणी याचा एंड करूया, म्हणजे तानाचा.
बरं, ठिबकनी बरोबर आहे.
चला, धन्यवाद.
चालेल, thank you.